हॅलो दोस्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आपण घरनं आत्ताच आलोय मळ्यात मका येडा माराय. ही बघा अशी मका उगावली छानपैकी. आता ह्या मकाला उद्या खुरपण घ्यायचे. खुरपण झाल्यावर मग आपण भिजू युरिया टाकून. युरिया टाकून भिजून झाल्यावर मग परत 3 दिवसांनी आपण ह्याच्यावर फवारणी करू गवताची, किडीची, गवताची नाही, कीड, कीड मकाला कीड लागायला लागली, किडीची करायची. आणि ते झाल्यावर मग परत 2 आठवड्यांनी मका भिजवायची. लगेच नाही भिजवायची, 2 आठवड्यांनी. चांगली उगवलेली आहे मका. आता ह्या मकाला उद्या आई न मामी खुरपाय बसतात. आज घरापासला हरभरा खुरापणार आहेत दोघेजण. घरा पडलो खुरपून आहे हरभरा आणि उद्या मग आपलं ह्या मकाच्या रानात येतात. ही आपण केलेली मका इकरी इकायला केलेली आहे गुरांसाठी. हे आपलं बोर बोर झाकून ठेवले पिशवीनी. बोरमध्ये पाणी तर भरपूर आहे, पण आपल्याला मोटर नाही बोरमध्ये टाकायला. अशी ह्या कडेला पण आपण अशी मका टोपलेली आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. इकडं काय असं पाणी येत नाही चढानी. मग आपण एक जुगाड लावलं होतं, हे पाईप येतं आणि घरनं एक पाईप, एक एल्बो आणतो आणि एक रिटर्न वाल पाण्याचं एक कॉक आहे. इथं असं आपण असा एल्बो लावतो. एल्बो लावून असा असा पाईप घेतो. असा पाईप घेतल्यावर मग इथनं इथं पाईप जातो, तिथनं मग शो कॉक आहे ना, ह्यो चालू करायचा थोडा आणि मग पाणी जातं इकडं. आणि मग आपण एवढा टप्पा अख्खा भिजून घेतो. आणि मग भिजून घेतल्यावर प्रत्येक ह्याच्यावर पाणी आपण सोडतो. इकडून पण निम्मं पाणी सोडतो, तिकडून पण निम्मं पाणी येतं पूर्ण. चला तर जाऊ आता आपण घरी.
आत्ता आपण आलेलो आहे घरी, घरातल्या रानात. आणि ही चुलत्यानी गवात भिजवलेले आहे. अख्खा खाली इकडं राडा केलेला आहे. आणि त्याच्या खाली मरणाचं असं गवात उगवलेलं आहे. नेत्यात शेळ्यावाले गवात काढून. आणि शिव आपला हरभरा. आज आई आणि मामी बसणार आहेत ह्या हरभऱ्यात खुरपायला. म्हणजे ह्यो आज हरभरा आपला खुरपून होतोय. हरभरा खुरपून झाल्या पुढं लसूण आहे, ते लसूण पण खुरपून घेणार आहे. लसणाचा वाफा आहे, ते खुरपून घेत्यान. ते खुरपून झाले उद्या मकाच्या रानात बसतात मका खुरपायला. आणि गहू काय खुरपायचा नाही, आपण गव्हाला औषध मारणार आहे. तरी इथं व्हायचं पाणी ओलं झालेलं आहे. हे कॉक तुटलेला होता, आपण इथं नवीन आणून टाकलेला आहे 2 इंचीचा. बघा ह्यो लसूण, लसूण निम्माच भिजलेला आहे इथपर्यंत, इथपर्यंत इकडं काही भिजलेलं नाही. आणि हे लसूण लावलेला उगावतोय, म्हणजे आज खुरपून ते होईन हरभरा. आणि मग हे भिजवलेलं लसूण ते काय मग खुरपायची गरज नाही, आपण कालच भिजवलं आहे, पाणी आलं त्या ह्याच्यात. आंब्याला आणि केळीला पाणी सोडलं होतं, ते मोटर चालू करून आपण घरी गेलतो. आणि मग आपण काय लक्ष दिलं नाही म्हणून ह्यो लसूण अख्खा भिजलाय आणि ह्यो पण लसूण. मग काय आज काय नुसता आपला हरभराच खुरपून घेते. आज खुरपून होईन हरभरा आणि मग उद्या मकाच्या रानात जात्या. चला तर आई आली तिकडं बाहेर, आई गेली आता घरात. बघा ही आंब्याचे झाड ही आणि ही आपली केळीचे झाड. बघा केळीचं झाड, ह्याच्यावर आपण काल पाणी सोडलं होतं.
आणि पाणी सोडल्या हे तुंबलेलं होतं कालच. आणि मग इथं डव झाला आणि इथं पाणी फुटल्या. मग आपण ह्याच्यावर परत असं आडू लावलं नाही, ह्याच्यावर पाणी दिलं मग सोडून. निम्मा भिजला होता, मग म्हणलं भिजून घ्यावा. चला तर जाऊया आता घरी. आणि आई आली बाहेर. चला.
चालली की आठ झाली.
तू वायर बांधलेली ना आंब्याला खालनं.
इथलं करतो काय पण नको ठेवा. बघते आता चलतंय का काय. हे का असं काय राहिले की आता आहे का नाही?
राहिले राहिले.
कसं?
काढ काढ, एवढं हातोरनं काढ. ह्या समोरच्या रानात नानांनी हरभरा पेरलेला आहे. हरभरा एका दिवसात पेरला आणि सारं ओढून घेऊन संध्याकाळचे भिजून घेतले. आणि ही अशा कडनी अशी झाड लावली चिचाची, नारळाची. चला तर जाऊया तिकडं, बाकडावर बसलेले आहेत त्यांच्यापाशी जाऊया. आणि एक मामाचा फोन आल्या, आपल्याला पाठीवर जायला लागेल एरियाची पिशवी खाद्य आणायला. आंधीत जाऊन थांबूया तिथं. बसलेले आहेत, त्यांच्याबरोबर गप्पा मारूया पाहुण्यांबरोबर. चला तर आता आपण घरी चाललेलो आहे. एरियाच्या पिशव्या ती आणलेल्या आहेत मामांना. आणि आता आपण एरियाच्या पिशव्या त्यांच्या घरी ठेवलेत. तर मामा जेवण करून माळ्यात जाणार, माळ्यात जाताना भिजवायला. गव्हाला हिऱ्या टाकून भिजवताना गहू. चला तर. आणि ही जोडीदाराची कोथमीर आज व्यापारी याच्यात बघायला कोथमीर. चला तर आपण घरी जाऊ, जेवण करू. आणि व्हिडिओ चांगला वाटला व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.